सकाळी चिमणीला घेऊन उन्हामध्ये बसले. म्हटलं आज चला काहीतरी स्पेशल बनवता. मग घेतला ना कांदा टमाटा कापून. मग कुकरमध्ये डाळ वतून घेतली ना मस्त धुवून. धुतलेल्या डाळीमध्ये कांदा, टमाटा, खडा मसाला, हळद, धनिया पावडर, मिरची पावडर आणि थोडंसं मीठ टाकून घेतले. त्यामध्ये भरपूर असं पाणी वतून कुकर लावून घेतला आणि इथे मैद्यामध्ये थोडंसं मीठ आणि खायचा सोडा टाकून घेतला आणि त्याची मऊशीर कणिक मळून घेतली. मग घेतला ना कणकीचा गोळा काढून आणि मस्त लाटून. मैद्याचं पीठ जाम लाटायला लागतंय, नाहीतर ते मागं मागच येते. मग त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर लावून मस्त लाटून घेऊन थोडंसं पाणी लावून घेतलं त्याच्यावर. मग गरम झालेल्या तव्यावर पाण्याची साईट लावून घेतली आणि दोन्ही बाजूने मस्त भाजून तयार झाले ना आपले मस्त असे नान. नान तर झाले, पण त्याचबरोबर आपला जिरा राईस सुद्धा झाला. डाळ ही शिजली, मग तिला घोटून घेतली आणि तडक्यासाठी दोन पाया तेल घेतलं. त्यामध्ये मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडली की मस्त सुक्या लाल मिरच्या टाकल्या. नंतर लसूण टाकला. त्यामध्ये धनिया पावडर, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकून मस्त असा डाळीला तडका दिला. हो, मी आज डाळ तडकाच बनवला होता. मग काय, चवीनुसार मीठ टाकून मस्त अशी कोथिंबीर टाकून घेतली. मग चिमणीचे पप्पा जेवायला.